वैष्णवी आत्महत्या प्रकरणात फरार असलेला आरोपी निलेश चव्हाण याला पुण्याच्या बावधन पोलिसांनी नेपाळच्या सीमेवरून अटक केली आहे आणि त्याच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. गेल्या 10 दिवसापासून पोलिसांना गुंगारा देण्यात यशस्वी ठरलेला निलेश चव्हाण अखेर पुण्याच्या बावधन पोलिसांच्या अटकेत आलेला असून नेपाळवरून त्याला महाराष्ट्रात आणण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. वैष्णवी हगवणे या प्रकरणात निलेश चव्हाणचा किती सहभाग आहे, कशा प्रकारे सहभाग आहे, या सर्व गोष्टीचा खुलासा आता पोलीस त्यांच्या पद्धतीनं करतीलच. आणि तसेच वैष्णवी हगवणे हिच्या बाळाची जी हेळसांड केली होती निलेश चव्हाणने, अर्थात वैष्णवी हगवणेचं जे बाळ होतं ते निलेश चव्हाणकडे होतं आणि जेव्हा वैष्णवीचे आई वडील ह्या बाळाला घेण्यासाठी निलेश चव्हाणच्या घरी गेले त्यावेळेस पिस्तुलाचा धाक दाखवला आणि त्यांना धमकावण्यात देखील आलं. आणि निलेश चव्हाण याची गुन्हेगारी स्वरूपाची पार्श्वभूमी असून निलेश चव्हाण असा विकृत माणूस आहे ज्याने स्वतःच्याच पत्नीचे अश्लील व्हिडिओ स्वतःच्या लॅपटॉपमध्ये स्पाय कॅमेऱ्याद्वारे शूट करून सेव्ह करून ठेवले होते आणि सर्व त्याचा लॅपटॉप असेल, बाकी सर्व असेल, त्याची पत्नीची देखील त्याच्या विरोधात तक्रार आहे आणि त्याच्यावर विविध प्रकारच्या गुन्ह्याची नोंद आहे. तर वॉन्टेड म्हणून किंवा लुकआउट नोटीस जारी करण्यात आलेला निलेश चव्हाण अखेर पोलिसांच्या हाती लागलेला आहे. नेपाळची सीमा जर क्रॉस करून निलेश चव्हाण परदेशात गेला असता तर कदाचित त्याला पकडण्यात पोलिसांना यश आलं नसतं, परंतु सीमेवरच निलेश चव्हाणच्या मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणात आरोपी असलेले वैष्णवीचे सासू, सासरे, नणंद तसेच दीर या सर्वांबरोबर निलेश चव्हाणचे काय संबंध आहेत? विशेषतः वैष्णवीची जी नणंद आहे पिंकी उर्फ करिश्मा हगवणे, हिचा निलेश चव्हाण हा मित्र असून पिंकी हगवणे सोबत निलेश चव्हाणचे काय संबंध आहेत, इथून पोलिसांच्या चौकशीतून हे सर्व सत्य मध्ये जेवढीही भांडणं होतील त्याच्यामध्ये मॅटर सॉल्व्ह करायला हा निलेश चव्हाण प्रामुख्याने तिथं असायचा. प्रत्येक भांडणामध्ये निलेश चव्हाण सोडवासोडव करायला किंवा हँडल करायला तिथे असायचा आणि हा तोच निलेश चव्हाण आहे ज्याच्यावरती आता वैष्णवी आत्महत्या प्रकरणामध्ये आरोपी म्हणून त्याचं देखील नाव या प्रकरणामध्ये घेतलेलं गेलंय. आणि वॉन्टेड असताना म्हणजे निलेश चव्हाण गेल्या 10 दिवसापासून पोलिसांच्या हातावरती तुरे देण्यात यशस्वी ठरला होता, परंतु देशाच्या बाहेर पलायन करायच्या आत त्याला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि पोलिसांचं हे खूप मोठं यश देखील मानलं जात आहे, कारण निलेश चव्हाणच्या अटकेने या प्रकरणाशी काही धागेदोरे आहेत हे संपूर्ण प्रकरण उलगडलं जाऊ शकतं की वैष्णवीची आत्महत्या केली की तिचा खरंच खून झालाय. या गोष्टीची जी सत्यता आहे ती निलेश चव्हाण याच्या चौकशीतून 100% बाहेर आणि पोलीस पूर्ण निपक्षपातीपणाने चौकशी करतील अशी आशा बाळगूया. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.